संविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदास अवधारी.
देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू निवृत्ती दासू अवधारी दोष.
ज्या टायमाला संत ज्ञानेश्वर महाराजांची ओवी घेतलेली आहे, संत ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात या ओवीमधून? कारण गणपती कसा पाहिजे, आकाराने कसा येतो, आकाराने गोल आहे. जसं आकाराने गोल आहे तसं शरीर भगवंताचा जो गणपती जो आहे, जसं एका ठिकाणी युद्ध लागलं होतं गजासूरचं, म्हणजे जसं गणपती गोल आहे, जसं आपण एखाद्या ठिकाणी उत्तर कार्य करतो किंवा लग्न समारंभ करतो, त्या ठिकाणी आपण पहिले गणपती घेत असतो, गणपतीला वंदन करत असतो. किंवा एखादी बाहेरचा कार्यक्रम असला त्या बाहेर बाहेरच्या कार्यक्रमामध्ये आपण काय करतो, गणपतीला. आता काही ठिकाणी लोक जातात, काही ठिकाणी लोक काय म्हणतात की गणगवळण झाली पाहिजे. गणगवळण झाल्याशिवाय म्हणजे दुसऱ्या याला उत्साह येत नाही. किंवा ही माझ्या सद्गुरूंची सद्गुरूंची माझ्या गुरूंची प्रेरणा आहे, माझे श्रीपाद बाबा आणि माझे रामदास बाबा. म्हणून जसं माझ्या गुरूंनी मला जसं कानामध्ये पेरलंय, जसं माझ्या कानात उगलंय, तसं मी माझ्या माझे जे काही वरिष्ठ आमचे पोपटजी महाराज आहेत, तसे आमचे चकवे महाराज आहेत, हे आमची साधक मंडळी सगळी बसलेली आहे. म्हणून सांगितले, मद पांबळ आहे काय थोरपणा पायाची वान पायवरी, ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदास अवधारी. म्हणजे आपल्याला गुरु काय करत असतो, प्रकाशाकडून अंधाराकडे नेऊन आपल्याला दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगतो. ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाची पंचगंगा आहे.
वा वा वा.
ती पंचगंगा म्हणजे शंकराच्या जटात आहे. शंकर भगवान म्हणजे काय, शंकराच्या जटेमध्ये उमा नाव आहे. उमा म्हणजे पार्वती म्हणतो ना आपण, तिचं नाव उमा आहे. म्हणून भगवंतांनी सांगितले की बाबा याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणून शेवट दिवस गोड झाला पाहिजे. म्हणून ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी. म्हणजे ज्ञानोबारायांनी म्हणजे ज्या टायमाला निवृत्तीनाथ महाराज मोठे बंधू होते, मोठ्या बंधूंनी काय केलं, धर्माची पताक खांद्यावर घेतली आणि सगळ्या जगभर फिरले. तसे माझे रामदास बाबा आणि माझे श्रीपाद बाबा यांनी काय केलं, साऱ्या हिंदुस्थानामध्ये फिरले आणि घराघरामध्ये जाऊन ज्ञानाचा दीप त्यांनी लावलं. म्हणून मी सांग सांगतो की हे काही माझं नाहीये, माझं काही भांडवल नाहीये, हे माझ्या सद्गुरूंचं भांडवल आहे. हे सद्गुरूंनी जसं हे काय नाथ महाराज होते, नाथ महाराजांच्या काळामध्ये एक एका मुलाचं नाव काय होतं, गावबा. तो गावबा काय करायचा, रोज पुरण खायचा. तिची आई म्हणायची, हा रोज पुरण खातोय, मग आता याला एखाद्या घरी देऊ. आता घरी म्हणजे सा, साधू साधू बोध झाला करुणी ठेला, ठाईज मुरला अनुभवे, कापुराच्या वाती उजळलेला ज्योती, ठाईज समाप्ती झाली तशी. मगाशी ती ताई सांगून गेली, त्या ताईंनी सुद्धा काहीतरी योग्य बोलले म्हणून हरिपाठावरून बोलले, पण मी ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीवरून बोलतोय. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा. मग ज्या टायमाला गाववाला पुरण खायची सवय होती, मग त्याला रोज पुरण आणून देत होते. नाथ महाराजांच्या वाड्यावर नेलं आणि नाथ महाराजांच्या इथं सांगितलं की तुला रोज इथं पुरण मिळेल. पण रोज पुरण मिळेल म्हणल्यानंतर नाथ महाराजांनी त्याला एक कामगिरी दिली. म्हणजे काय करायचं, रोज रोज उठायचं आणि जे भगवद्गीता आहे त्या भगवद्गीतेची काय करायचे, श्लोक वाचायची. आता तो गावबा काय, आता गावबाला रोज सवय पुरण पुरण खाण्याची, तो रोज पुरण खायचा, रोज त्याला पुरणाची पोळी मिळायची. पण मग एक दिवशी असं झालं की नाथ महाराजांना शेवटचा दिवस गोड व्हावा, मग त्या टायमाला गावबाला सांगितलं की बाबा तुला हिंदुस्थानामध्ये राहायचंय, तुला प्रचार करायचा आहे, हरिनामाचा प्रचार करायचा आहे. म्हणून सद्गुरू साप सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावी ते पाय कधी मधी का, संतांचे पाय कधी मधी, काय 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 धरत्यात कधी मधी, म्हणजे आले आली भक्ती तर करायची, नाही आला देव तर गेला तिकडं.
आधी मध्ये आधी वा
कारण काय आहे, आले देवाची चमना ते ते कोणाची चाले ना, हरिचंद्र तारामती राणी व हे डोंब्या घरी पाणी.
वा वा
मग माझ्या सद्गुरूंनी मला काय दाखवलंय, ज्ञानाचा दिवा दाखवलाय. म्हणून ज्ञान पेरलं त्यांनी. जसं जसं एखाद्या आपण शेतामध्ये पेरतो, पेरल्यानंतर जसं काय त्याला आता समजा एखादी वेळ पेरल्यानंतर आपण ते काही पीक काही उघडं ठेवतो का नाही, त्या पिकाला आपण काय करतो, मशागत करतो, त्या पिकाला झाकलं जातं, झाकलं गेल्यानंतर त्याला पाणी सोडलं जातं, त्याला मटेरियल सोडलं जातं, तेव्हा ते पाच सहा दिवसांनी काय होतं, ते ती उगत असतं. म्हणून सद्गुरू सापड सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावीत पाय आधी आधी. म्हणून सद्गुरू संत कृपा झाली इमारत फळा आली, म्हणून संत कृपा झाली इमारत फळा आली. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशिव सकलमती प्रकाशिव, म्हणे निवृत्ती दासू अवधारी. शंकर भगवंताच्या लग्नात गणपती होता होता, लोक म्हणतात गणपती नव्हता, मग गण कस काय मांडला तिथं, तिथं गण कस काय आला? लोक म्हणतात गणपती नव्हता, मग गणपती काय कुठं याला गेलता का? गणपती होता, सगुण रूपाने होता, निर्गुण निराकार होता, निर्गुण निराकार सगुण साकार तो गणपती तिथंच होता. पण आपल्याला काय झालेलं आहे, आपल्याला गुंबडं पडलंय जरासं, कारण आपल्या खुरट आली, कारण कसं आहे, जर समजा एखादी सद्गुरू जर आपल्याला सांगितलं की बाबा तुला हे नाम घ्यावंच लागल, हे नाम तुला करावं लागल, म्हणून ज्ञानोबरायांनी हरिपाठामध्ये सांगितलं की बाबा एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी. अरे तू एका मनाने जर देवाचं चिंतन केलं, सद्गुरूचं ना नामस्मरण जर केलं, साम म्हणजे संतांची जर वाणी जर तुझ्या तोंडात जर ठेवली तर तुझा काय होईल, जीवनाचा उद्धार होईल. म्हणून कलियुगा मागी करावे चिंतन. मग चिंतन केलं पाहिजे. म्हणजे काय की आपण एका ठिकाणी बसलो, ठाईजी बैसुनी करा एक चित्त, आवडी मंत्र आडवा ललगती सायाच जावे वनांतर सुखे येतो खरा नारायण. आपल्याला जाण्याची काही गरज नाही. आज महाराजांनी सांगितलं, त्यांच्यावरून त्यांनी अभंग घेतला, म्हणून ते प्रमाण आहे त्याच्यामध्ये. कारण काय आहे की बाबा सद्गुरू जो आहे तो सद्गुरू काय करत असतो, आपल्याला रस्ता दाखवत असतो. म्हणून ओम नमोची अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी. आपण जर कधी अंबरनाथला जर गेलो तर अंबरनाथा तिथं महादेवाची पिंड तयार होती बर्फाची, आणि त्या ठिकाणी पार्वती पण आहे आणि गणपती पण आहे. कारण का बरं तिथे बर्फाची शिवलिंग बनती. म्हणून सदाशिवाचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. सदाशिवाचा अवतार शिव म्हणजे शिव म्हणजे काय, भगवंत आणि मी वेगळा नाही, तो आणि मी एक आहे, तो आणि मी एक आहे. कारण तो पाहुणा आहे, आलेला आहे आपल्या घरी. एखादी पाहुणा आल्यावर मग एका ठिकाणी अभंग आपण म्हणतो ना की बाबा दूरल्या देशीचा बहु आवडीचा, की विठ्ठल पाहुणा आला माझ्या घराला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घराला. दुरल्या देशीचा बहु आवडीचा, म्हणून तो दुरल्या देशीचा आहे, पण तो आलाय का आलाय की तुम्हाला एखाद्या दिवशी आपल्याला ज्या दिवशी आपल्याला जायचंय, तुका म्हणे मरणाआधी सावध व्हावे. मरणे हे मरणारे, हे अटल मरणे, हे जाणारे, हे चितेत जळणारे. मग शरीराची काय आज बोलता इच्छा करायची. म्हणून जे सद्गुरूंनी आपल्याला ज्ञान दिलंय ते ज्ञानावर आपण आरूढ पाहिजे. म्हणून एक तत्व नाम दृढ धरी म्हणा हरीशी करुणा येईल तुझी. म्हणजे सद्गुरू आपल्यावर कृपा करत असतात. म्हणून ओम नमोची अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसमुद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी. जसं नाथ महाराजांनी त्या गाढवामध्ये देव पाहिला तसं आपण माणसात देव बघा, सद्गुरूमध्ये देव बघा. म्हणून सद्गुरू वाचूनी सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. मी पहिल्या प्रमाणात सांगून गेलो. ओम नमोची अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद.